नमस्कार. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर आज एक काहीतरी पॅकिंग दिसतंय, आहे की नाही? पॅक केलेलं. ही आपल्याला छोटीशी मिळालेली एक भेट आहे. या भेटीचं भेट ही अत्यंत सरप्राईज आहे आपल्यासाठी. कशी सरप्राईज आहे? मागील काही दिवसांपूर्वी आपण वाढदिवसाला चॉकलेट न वाटण्याचं आव्हान केलं होतं, आहे की नाही? ह्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मिळालेले हे सरप्राईज गिफ्ट आहे आपल्याला. तुम्ही चॉकलेट वाढदिवसाला वाटप करतात आणि वाटप केल्यामुळे जे चॉकलेट खाल्ले जातात त्याचे कागद काय होतात? इतरत्र फेकले जातात आणि फेकल्यामुळे काय होतं? प्रदूषण वाढतं. तुम्हाला माहिती आहे, एक प्लॅस्टिकचा तुकडा हजारो वर्ष मातीमध्ये कुजत नाही किंवा नष्ट पण होत नाही तो, आणि एक प्रकारे आपण पर्यावरणाला हानी पोहोचत असतो. तुम्हाला या गोष्टीची गोष्टीचं पुरं महत्त्व कळाल्यानंतर तुम्ही त्या दिवसापासून चॉकलेट वाटणं बंद केलं आणि त्याऐवजी आपण काय करतो? पुस्तक भेट देतो, त्या विद्यार्थ्यांना पुस्तक भेट देतो. मग आता इथून पुढेही तुम्ही सातत्याने हीच गोष्ट करायची आहे, वाढदिवसाला चॉकलेट वाटू नका, कारण सर्वच विद्यार्थ्यांकडे ते चॉकलेट आणण्यासाठी पन्नास किंवा शंभर रुपये असतीलच असं नाही. त्याऐवजी हे पुस्तकरूपी चॉकलेट आहे आणि ह्या पुस्तकरूपी चॉकलेटांचा आनंद आपण घ्यायचा. चॉकलेट खाल्ल्यानंतर थोड्या वेळात ते आपल्या शरीरात विरघळून जाणार आहे, पण हे पुस्तक जर एकदा वाचलं तर आपला मेंदू भविष्यासाठी काय तयार होणार आहे हे पुस्तक वाचल्यानंतर, बरोबर? मग असं आपण आव्हान केल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली ही गरज ओळखून sakshamfoundation मुंबई, गोरेगाव, sakshamfoundation मुंबई, या sakshamfoundation मुंबईचे विश्वस्त जे आहेत सुगम कुलकर्णी सर, यांनी आपल्याला ही सरप्राईज गिफ्ट पाठवली आहे. त्यात वरतून हात लावून जर बघितला तर आपल्याला पुस्तकं असल्याचं जाणवतंय, परंतु नेमके किती काय कोणती पुस्तकं आहेत याची उत्सुकता तुम्हाला लागली असेल, आहे की नाही? कालपासून तुम्ही म्हणत होता सर हे अनपॅकिंग करा, हम्म? ठीक आहे, आपण करूयात unpacking.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me Your tune, caught in the rhythm, the stars and
आहे की नाही? बघा, पुस्तकांची पानं सुद्धा अत्यंत रंगीबेरंगी आहे ना, आणि छोटी छोटी असल्यामुळे छोटी छोटी असल्यामुळे ती वाचायला सुद्धा कमी वेळ लागणार आहे, आहे की नाही? आकर्षक अशी पुस्तकं या ठिकाणी आपल्याला सुगम कुलकर्णी सर आणि त्यांचं sakshamfoundation यांनी दिलेली आहे की नाही? ओके, आपल्या शाळेतर्फे या ठिकाणी सुगम कुलकर्णी सरांचे त्यांनी हे पुस्तक आपल्याला भेट दिल्याबद्दल त्यांचे आपल्या शाळेतर्फे आणि तुमच्या सगळ्यांकडून एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करूयात, आहे की नाही? सर्वांनी एकदा thank you म्हणा सरांना.